अहिल्यानगरमधील भिंगार शहरात बंद पाळण्यात आलाय. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविरुद्ध पत्रक प्रकरणावरून तीव्र संताप यावेळी व्यक्त करत या घटनेचा निषेध म्हणून भिंगार शहरात बंद पाळण्यात आला. अहिल्यानगर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविरुद्ध आक्षेपार्ह पत्रकं भिरकावल्याच्या घटनेनं शहरात तीव्र संतापाची लाट उसळली आहे. या घटनेच्याच निषेधार्थ संपूर्ण भिंगार शहर पूर्णपणे बंद ठेवण्यात आलं. भिंगार आलमगीर येथील आरोपी फरीद सुलेमान खान याने विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविरुद्ध आक्षेपार्ह मजकूर असलेली पत्रकं भिरकावल्याने नागरिक, समाजप्रेमी आणि आंबेडकरी बांधवांमध्ये तीव्र रोष व्यक्त केला जातोय. पोलिसांनी आरोपीला अटक केली असली तरी या प्रकरणामागील मास्टरमाइंडचा शोध या घटनेच्या निषेधार्थ भिंगार शहर पूर्णतः बंद ठेवण्यात आलं असून व्यापाऱ्यांनी स्वयंस्फूर्तीनं आपली आस्थापनं बंद ठेवत या निषेधात आपला सहभाग नोंदवला. तर बंदच्या काळात शहरभर शांतता पाहायला मिळाली. नागरिकांच्या भावना तीव्र झाल्या होत्या. तर या घटनेचा मुख्य सूत्रधार शोधून त्याच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी विविध भिंगारवासीय सामाजिक संघटनांनी केली आहे. दरम्यान पोलीस प्रशासनाने शहरात बंद दरम्यान कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी मोठा बंदोबस्त केला. शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी अशा प्रकारचे आक्षेपार्ह लिखाण प्रसारित करण्याचा प्रयत्न हा सामाजिक सलोख्याचा तडा देणारा असून प्रशासनाने याकडे गांभीर्यानं लक्ष देण्याची मागणी नागरिक करतायत. प्रतिनिधी Aniket Gawali, news today 24, Ahilyanagar.
आज या ठिकाणी भिंगार शहरामध्ये बंदचा माहोल चालू आहे. आपण पाहतो की गेल्या सोमवारी एका जिहादी प्रवृत्तीच्या हरामखोराने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चौकामध्ये पुलावरून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी आक्षेपार्ह लिखाण करून ती पत्रके त्या ठिकाणी भिरकवली. ती पत्रके भिरकवीत असताना पोलीस प्रशासनाने त्या ठिकाणी त्यांच्या कार्यतत्परतेने तो आरोपी 24 तासाच्या आत त्या ठिकाणी अटक केला. तो अटक जरी केला असला तरी त्यामुळे पुढचा संघर्ष जरी टळला असला तरी हा जो जिहादी प्रवृत्तीचा आरोपी आहे त्याचं जे स्टेटमेंट आहे की मला या मागं दंगल घडवायची होती, मला शहर अशांत करायचं होतं, की हा जो त्यांनी नवीन प्रकारचा जिहाद सध्या आणलेला आहे, दंगल जिहाद, की अशा पद्धतीचं कोणत्या तरी एका महापुरुषाबद्दल काहीतरी बोलायचं, त्यांचा अवमान करायचा आणि त्या माध्यमातून शहर अशांत करायचं, दंगली घडवायची. तर पोलीस प्रशासनाचे आम्ही प्रथमतः आभार मानतो की त्यांनी 24 तासाच्या आत हा आरोपी अटक केला आणि आंबेडकरी समाजाचा त्या ठिकाणी असणारा पुढचा संघर्ष हा थांबवला.
भिंगार शहर बंद ठेवण्याचं कारण एवढंच की हा जो फरीद सुलेमान खान आहे हा भिंगार आलमगीर येथील रहिवासी आहे. त्याचं जे दुकान आहे ते आमच्या गौतमनगर परिसरात तो त्या ठिकाणी मेडिकल चालवतो. आम्ही SP साहेबांना विनंती केली की याचा जो मेडिकलचा परवाना आहे हा परवाना कायमस्वरूपीचा त्या ठिकाणी त्याचा रद्द करावा. आणि आज आमच्या भिंगार शहरातील तमाम आमच्या व्यापारी बंधूंनी तमाम आंबेडकरी चळवळीच्या बंदच्या हाकेला प्रतिसाद दिला आणि सर्वांनी आज त्यांची आपापली व्यवसाय ही बंद ठेवून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो अवमान झाला या अवमानाच्या निषेधार्थ आज सबंध व्यापारी बंधू आज आंबेडकरी चळवळीच्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी उभा आहेत. त्याबद्दल मी भिंगार शहरातील तमाम आंबेडकरी चळवळीच्या वतीने तमाम व्यापाऱ्यांचे मनपूर्वक असे आभार मानतो. आणि जाता जाता एवढंच सांगतो की काही जिहादी प्रवृत्तीचे लोक हे त्याचा निषेध करण्यासाठी त्या ठिकाणी गेले. निषेध करत असताना येता येता त्याची बाजू मांडून आले. काय बाजू मांडली तर त्या व्यक्तीचं घरचं चांगलं आहे, हे व्यापारी लोक आहे, हे असं करणार नाही, त्याला कुणीतरी करायला लावलं, हे व्यापारी लोक त्याला व्यापार करा, तुझ्या घरी नेऊन व्यापार कर, या अशा पद्धतीचे दंगल घडवणारे व्यापार हे लोक जिहादी लोक करतात. तुम्ही निषेध करायला जाताना बाजू मांडून येतात. हे जे कोणी जिहादी गेले होते त्यांचा देखील या ठिकाणी मी तमाम आंबेडकरी समाजाच्या वतीने त्यांचाही निषेध व्यक्त करतो. आणि उद्या रविवार दिनांक 12 ऑक्टोबर 2025 रोजी भीमशक्ती आणि शिवशक्तीचा प्रचंड विराट असा मोर्चा आहे, तो आपल्या छत्रपती शिवाजी महाराज मार्गे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्गे दिल्ली गेट या ठिकाणी त्याचं सांगता होणार आहे. तर मी तमाम आंबेडकरी समाजातील तमाम कार्यकर्त्यांना, अहिल्यानगर जिल्ह्यातील तमाम कार्यकर्त्यांना ही विनंती करतो की उद्या आपण सर्वांनी मोठ्या संख्येने त्या मोर्चात सहभागी व्हावं. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय, जय श्रीराम.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल एक नालायक तरुणाने जाती प्रवृत्तीने जे काही लिखाण केलं आणि तो कागद नगर येथे छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे इम्पिरियल चौकात कागद फेकला आणि समाजात दुही निर्माण करण्याचा जो प्रयत्न केलेला आहे त्या गोष्टीचा आम्ही सर्व भिंगारचे व्यापारी, आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते जाहीर निषेध करतो आणि त्याच्या निषेधार्थ आज आम्ही स्वयंस्फूर्तीने सर्व व्यापाऱ्यांनी सगळे आमचे व्यवहार बंद ठेवून या गोष्टीत सहभागी झालेले आहोत. तर शासनाने अशा प्रवृत्तीविरुद्ध कडक पावले उचलावीत, कठोर कारवाई करावीत आणि या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो.